भाजपने पुन्हा एकदा धक्कातंत्राचा अवलंब केला. गेल्या अनेक महिन्यांपासून जे पी नड्डा यांच्यानंतर भाजप राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. पण निर्णय अद्याप झालेला नव्हता. भाजपचा अध्यक्ष ठरवण्यासाठी अनेक बैठका देखील पार पडत होत्या. या घडामोडी सुरू असताना भाजपने आता मोठा निर्णय घेतला आहे. भाजपने पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नितीन नबीन यांना संधी दिली आहे. नबीन यांच्यावर अशी जबाबदारी दिली जाईल अशी कुठेही चर्चा नव्हती. तरीही पक्षाने अचानक त्यांची निवड केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. नबीन हे बिहारचे मंत्री आहेत. पाच वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. तसेच ते पंचेचाळीस वर्षांचे आहेत. अमित शाह पक्षाचे अध्यक्ष बनले तेव्हा त्यांचं वय पन्नास होतं. पण नबीन यांचं वय पंचेचाळीस आहे. त्यामुळे भाजपने तरुण चेहऱ्याच्या हातात पक्षाची धुरा सोपवल्याची चर्चा आहे. नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड होत नाही तोपर्यंत नितीन नबीन हेच राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सांभाळणार आहेत. नितीन नबीन यांनी दोन हजार वीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत तब्बल चौऱ्याऐंशी हजार मतांनी विजय संपादित केला होता. त्यांनी शत्रुघ्न सिन्हा यांचे चिरंजीव लव सिन्हा यांचा पराभव केला होता. नितीन नबीन यांना राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवडले जाण्याचे प्रमुख कारण म्हणजे ते तरुण आणि ऊर्जावान नेतृत्व आहे. त्याचबरोबर विविध राज्यांमध्ये पार्टी संघटनाचे काम पाहिले आहे. त्यांनी बिहार सरकारमध्ये मंत्री म्हणूनही काम केले आहे. हे अनुभव पार्टीला संपूर्ण भारतभर अधिक प्रभावीपणे काम करण्यास मदत करतील. नितीन नबीन यांची नियुक्ती भाजपच्या दोन हजार एकोणतीस लोकसभा आणि इतर आगामी निवडणुकांसाठी तयार राहण्याच्या रणनीतीचा भाग आहे. त्यांची नेतृत्व क्षमता आणि अनुभव पार्टीने पुढील राजकीय आव्हानांमध्ये उपयोगात आणण्याचा निर्णय घेतला आहे. नितीन नबीन यांची निवड होण्याआधी शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान, भूपेंद्र यादव, विनोद तावडे, सुनील बंसल अशी अनेक दिग्गज नावे चर्चेत होती. मात्र आता या चर्चांना विराम मिळणार आहे. एक विशेष गोष्ट म्हणजे पक्षाने पहिल्यांदाच बिहारला पक्षाच राष्ट्रीय नेतृत्व दिले. मात्र आता पक्षांतर्गत जे नेते अध्यक्ष बनण्याच्या तयारीत बसले होते त्यांना एकच वाक्य आठवत असेल, भैया इतो खेला होई गया.